आपण ज्यांचे शेकडो गुन्हे माफ केले, म्हणजे आर्थिक भ्रष्टाचार माफ केला, विचारसरणीची तडजोड केली, त्यांना राजकीय भागीदार म्हटलं, आपण आपल्यावर कितीही टीका केली, आर एस एसच्या गोट्यात गोटातून टीका झाली, कट्टर भाजप कार्यकर्त्यांनी टीका केली, तरी पण ही अभद्र युती केली. आपण अजित पवारांना सत्तेमध्ये घेतलं तरी देखील काही उपयोग होताना दिसत नाही. असं कळाल्यानंतर काय काय करता येईल याचे डावपेच सुरू झाले, तोपर्यंत उशीर झालेला होता. आणि तो किती उशीर झालेला आहे हे आता काल जो ए बी पी आणि सी वोटरचा जो ओपिनियन पोल आला त्याच्यामधून सिद्ध झालेलं आहे की अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीला लोकसभा निवडणुकीमध्ये पराभवच पाहायला मिळणार आहे. आणि अजितदादा पवार यांचा पराभव म्हणजे अर्थात कमळाबाई महायुतीचा पराभव असं सरळ सरळ गणित आहे. आणि मग आता एकनाथ शिंदे यांना आपण पाहिजे तसे उडबाशा काढायला लावतोय, त्यांना हाताची घडी तोंडावर बोट असं त्यांना आदेश दिलेला आहे. तुम्हाला तेरा खासदार आहेत ना तुमचे, हे घ्या अकरा बारा तुम्हाला सीट, आणि त्यातही त्या अकरा बारापैकी आम्ही जे उमेदवार सांगू तेच उमेदवार तुम्ही घ्या. परंतु दादांना सांगणार कसं? दादा म्हणतील ती पूर्व दिशा, कारण दादा हे दबंग दादा आहेत, त्यांच्याकडे धनशक्ती आहे आणि जनशक्ती पण सुद्धा आहेत, ती विकत घेऊ शकतात. आणि त्यासाठी ते कशा प्रकारची दमबाजी आजकाल महाराष्ट्रामध्ये करत आहे. कचा कचा मतदान करा, पाहिजे तेवढा मी निधी आणून देतो. आणि मग निधी आणून देण्यासाठी राजकारणामध्ये ज्या ज्या प्रकारची विधी करावी लागेल ती सगळी करण्याची तयारी असलेला हा गडी आपल्याला महागात पडणार आहे. असं म्हटल्यामुळं कमळाबाईच्या गोटामध्ये चिंतेचं वातावरण पसरलेलं आहे. ते कसं यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. हे बघा, ज्या वेळेला असं लक्षात आलं अंतर्गत सर्वेमधून भारतीय जनता पार्टीच्या की महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला फटका बसू शकतो, हे महाविकास आघाडीचं जे सरकार आहे ते आपल्याला फार तापदायक ठरणारं सरकार आहे. आधी ते पाडलं पाहिजे, त्यासाठी दोन तीन जे काय फुटीर असतील त्यांची संख्या वाढवत वाढवत न्यायची आणि आपलं ऑपरेशन लोटस सक्सेसफुल करायचं, म्हणजे आपलं काम भागेल अशा पद्धतीने विचार केला. राष्ट्रवादीचे आमदार फोडले चाळीस, शिवसेनेचे तर फोडलेच होते. मग आता शिवसेनेबरोबर आपण लोकांना सांगू, आपल्या सगळ्या पक्ष कार्यकर्त्यांना, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला देखील सांगू, काय सांगू की ही आपली कशी भावनिक युती आहे, हिंदुत्वाची युती आहे. आणि अजितदादा पवार यांच्या संदर्भात सांगू की आमची ती कशी आहे, ती राजकीय युती आहे. आता गरज नसताना म्हणजे बहुमत असताना देखील ही जी काही अभद्र युती केली त्यासाठी कूटनीतिकार देवेंद्र फडणवीस यांनी जे काही चार पावलं उचलले, कारण अजितदादा हे हे त्यांचे खास मित्र, पहाटे शपथविधी झाला, हा झाला, म्हणजे उद्धव ठाकरे यांनी ज्या वेळेला काँग्रेस राष्ट्रवादीचा हात पकडला तो व्याभिचार झाला, परंतु आपल्या बाबतीत तसं काही म्हणायचं नसतं. आणि मग एवढं सगळं सहन केल्यानंतर सुद्धा आता लोकसभा निवडणुकीमध्ये आपण शिंदेंच्या तोंडातले घास काढले.
परभणीचा काढला, उस्मानाबादचा काढला, म्हणजे धाराशिवचा काढला, शिरूरचा काढला, आता नाशिकचा देखील काढायचा आहे. मग असं असताना एवढं करून अजितदादा पवार हे जिंकणार आहेत का? भलं आपण एक एक वेळ छगन भुजबळांना काय ओबीसी नेते वगैरे कमळाच्या चिन्हावर देऊ वगैरे वगैरे ते सगळी ताकदपणा लावू, त्यांना निवडून आणू, परंतु ओपिनियन पोलमध्ये जो फटका सांगण्यात आलेला आहे त्या फटक्याचं करायचं काय याची चिंता भेडसावायला लागलेली. हे बघा, बावीस वेळेला धाडी पडल्या. अजितदादा पवार, पार्थ पवार, त्यांच्या भगिनी यांच्या घरावर, त्यांच्या कंपन्यांवर सलगपणे त्यावेळेला त्रस्त झाले. मग आपले काका शरद पवार हे काही काहीच करायला तयार नाहीत. मग करायचं काय? मग आता राजकीय इच्छा आकांक्षा ह्या व्यक्त करायला पाहिजेत, आपल्याला मुख्यमंत्री व्हायला पाहिजेत. आपण त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे गेलं पाहिजे, गृहमंत्री Amit Shah यांचं ऐकलं पाहिजे. म्हणून ते काय आतून जे काही साटलोट झालं, प्रफुल्ल पटेल यांच्यासह सगळ्यांनी, हसन मुश्रीफ, छगन भुजबळ यांनी सगळे जे डांग्या टाकल्या की आम्हाला ईडीचा धाक दाखवू नका, आय टीचा धाडी टाकू नका, आम्ही तुमच्याकडे येतो आणि लोकसभा निवडणुकीमध्ये आमची जी काही शक्ती आहे ती तुम्हाला उपयोगाला आणून देतो आम्ही. आमच्याकडे भरपूर मोठी द जनशक्ती आहे आणि याच्यातली जनशक्ती कशी टॅकल करायची, कारण की त्यासाठी जी काही धनशक्ती लागते ती आमच्याकडे किती आहे हे तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे तुम्ही आम्हाला आम्हाला सत्तेमध्ये घ्या. मग सत्तेमध्ये त्यांना स्थान देण्यात आलं. परंतु आता परिस्थिती काय आहे? परिस्थिती अशी दोन्ही बाजूनी गोची. एक तर विचारसरणी, जसं सुरुवातीला मी म्हटलं तसं की ज्या अजित पवारांच्या विरुद्ध म्हणजे भ्रष्टाचाराचा महा मे मेरू म्हणून त्याची खिल्ली उडवण्यात आली, टीका करण्यात आली. अगदी भोपाळच्या सभेमध्ये राजकीय कार्यकर्त्यांच्या समोर बोलताना पंतप्रधान नरेंद्र मोदी हे स्वतः म्हणतात की मोदी की गॅरंटी है, ये एन सी बी जो नॅशनल करप्ट पार्टी, उसके जो अजित दादा पवार है उनको हम जेल में डालेंगे. आणि आठ दिवसानंतर त्या अजितदादा पवारांना अर्थमंत्री केलं जातं. मग ते जे भारज भारतीय जनता पार्टीमधले जे कट्टर कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, त्यांनी काय फक्त सतरंजा उचलायच्या आहे, म्हणजे जय श्रीराम करत फक्त प्रचार करायचा आहे. आणि तुम्ही अशा लोकांना उरावर घेऊन त्यांचा प्रचार करायला आम्हाला भाग पाडताय. बारामतीमध्ये आधी हयातभर विरोध केला ते अजित पवारांना, आता ते अजित पवारांचा सुनेत्रा पवार यांचा प्रचार करण्यासाठी भाजपच्या मंडळींना तिथं जाऊन बसावं लागलं त्या गालीच्यावर. आणि मग आता मग आता करायचं काय? आता तसं करावंच लागणार आहे. मग इतर मतदारसंघांमध्ये पण तसं करायचं आहे. मग आता ज्यावेळेला अजितदादा पवार यांच्याशी युती झाली त्यावेळेला नगर जिल्हा असेल किंवा इतर अनेक ठिकाणी भाजप कार्यकर्ते आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते एकमेकांना भिडल्याचे देखील अनेक उदाहरणं आहेत. मग आता अजित पवार यांच्या सिंचन घोटाळा त्यांनी एवढा मोठा सत्तर हजार रुपये कोटींचा केलेला, त्याच्यात सुनील तटकरे जे अध्यक्ष आहेत, प्रदेशाध्यक्ष ते अजितदादा पवार गटाचे, ते देखील त्या जलसंपदा खात्याचे मंत्री असताना त्यांनी देखील केलेलं आहे. आता त्यांना देखील उमेदवारी देणं भाग आहे.
मग आता ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण आपलं जे काही नुकसान करून घेतलेलं आहे, आपण आपल्याच हाताने धोंडा आपल्या कपाळावर मारून घेतलेला आहे, हे कमळाबाईच्या आता लक्षात आलेलं आहे. परंतु आता तेवढा वेळ राहिलेला नाही, गाडी फार पुढे निघून गेलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला आता मागे फिरणं शक्य नाही आहे. मग आता जे आपण मांडलिक केलेले आहेत हे दोघं जण, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना मांडलिक केलेलं आहे. आपण म्हणू ते उमेदवार, आपण म्हणू त्या जागा, आपण म्हणू तसं, असं केल्यामुळं एकनाथ शिंदे यांची जी गोची झालेली आहे ती प्रचंड मोठी गोची झालेली आहे. ते म्हणजे त्याच्या त्याचं वर्णन करता येणं अशक्य आहे. म्हणजे इतकं इतकी त्यांची अगदी केविलवाणी परिस्थिती केलेली आहे. आणि भरीला भर काल इंदापूरला अजितदादा पवार जे म्हटले की तुम्ही मला कचा कचा मतदान करा, ई व्ही एमचा बो ते बटन दाबा, मी तुम्हाला पाहिजे तेवढा निधी देतो. या निधीवर तर सगळं खरं राजकारण आहे अजितदादा पवारांचं. म्हणजे ज्यावेळेला त्यांना पुन्हा एकदा नव्याने अर्थमंत्रीपद मिळालं, अनपेक्षितपणे मिळालं, मोठी डील झाली, त्यावेळेला त्यांनी पहिलं काम काय केलं की राष्ट्रवादीमध्ये शरद पवारांची साथ सोडून जेवढे आपले आमदार आले त्यांच्याकडे पुरवणी मागण्यांच्या निमित्ताने भरपूर असा निधी त्यांच्या मतदारसंघामध्ये कोट्यावधीचा निधी दिला, चाळीस पन्नास हजार कोटींचा दिला. आणि मग तो निधी दिल्यानंतर मग आम्ही कोणाचं घोडं मारलेलं आहे असं म्हणत एकनाथ शिंदे यांचे जे सगळे पाठीराखे आहेत ते नाराज झाले. मग त्यांना देखील निधी देण्यात आला. म्हणजे प्रत्येकाला निधी, म्हणजे अगदी जयंत पाटील आपल्याला वश व्हायला तयार नाही, मग त्यांना सुद्धा तो निधी दिलेला आहे. म्हणजे दादांकडे निधीची काही कमी नाही, राज्याच्या तिजोरीवर पाहिजे तेवढं लाखो कोटींचं कर्ज असेल तरी ते कर्ज कसं असणं आवश्यक असतं, आर्थिकदृष्ट्या ते कसं सबल आहे, त्याचं सहकारण कसं आहे याबद्दल ते व्यवस्थित सांगतात. कारण त्यांचा मोठा अर्थमंत्री म्हणून त्यांचा मोठा त्यांचा मोठा अनुभव आहे, चार पाच वेळाला ते खातं सांभाळायला आणि सत्ता हातात असल्याशिवाय आणि त्यातली त्या तिजोरीच्या चाव्या हातात असल्याशिवाय राजकारण करणं कसं शक्य नाही. म्हणून ते भल्या पहाटेपासून कामाला लागतं. हे साडेपाच घ्या, सहा वाजता दरबार सुरू होऊन जातो. त्या दरबाराच्या वेळेला जे जे कोणी येतात सर्वसामान्य वगैरे असतील, परंतु काही जण जे असे असतात की अंगावर फयार, रेबनचा गॉगल, घड्या म्हणजे अंगावर किलोभर सोनं वगैरे जे असतात, कंत्राटदार वगैरे हे ते सगळे कंपन्यांचे वेगवेगळे लोक असतात, त्यांना अँटी चेंबरमध्ये व्यवस्थित ए सीमध्ये बसवलं जातं. बाकीच्यांना दरबारामध्ये चला चला तुमचं काय काम आहे, सगळेजण एकत्र या, फटाफट प्रत्येकावर निर्णय होतो. दादा अतिशय फटकळे तोंडावर बोलतात, जे काम होण्यासारखं आहे ते सांगतात होईल, जे न होण्यासारखं आहे ते ते देखील ते सांगतात की हे होणार नाही. अशामुळे दादा हे काय झालेलं आहे, ते लोकप्रिय झालेलं आहे. मग आता अनेक प्रश्न आले मधल्या काळामध्ये मग आता जे भारतीय जनता पार्टीला पण अडचणीचे होऊ शकतात, जसं मराठा जरांगे फॅक्टर अडचणी, जरांगे फॅक्टरमुळे अडचण होऊ शकते. मग दादा कसे हुशार की ते मधल्या काळामध्ये काहीच बोलले नाही मराठा आरक्षणाच्या संदर्भात. जे काय करतात ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करतात आहे, त्याच्यामुळे मी हस्तक्षेप करण्याची गरज नाही, त्यांना आम्ही सगळे अधिकार दिले असं म्हणून ते मोकळे झाले. पण बारामती ज्या वेळेला बारामतीमध्येच स्वतः ज्या वेळेला अजितदादा बाहेर पडा, दादा बाहेर पडा बाहेर पडा अशा ज्या वेळेला आरोळ्या ऐ ऐकायला मिळायला लागल्या त्यावेळेला दादा जरा चिंतित झाले. मग ते त्याच्यानंतर मग कुठे व्यापाऱ्यांच्या बैठका घ्या, याच्या बैठका घ्या, बारामतीमध्ये त्यांनी काय केलं, उघडपणे ती दमबाजी त्यांच्या पद्धतीने ती सुरू केली. आणि काल ते जे काही बो बोलून मोकळे झाले, भरत हे नंतर फिरवा फिरवी करतात की कचा कचा ई व्ही एमचं बटन दाबा, म्हणजे काय म्हणायचं काय तुम्हाला? म्हणजे जिथं आपल्याला निधी, तुमची जी आर्थिक तुमच्याकडे जी धनशक्ती आहे, आता ती धनशक्ती कुठून कशी आणलेली आहे ती सगळ्यांना तर जगजाहीर आहे. आणि त्यातली त्यात Amit Shah आणि नरेंद्र मोदी यांच्याकडे तर तुमच्या सगळ्या फाईल तयार आहेत, त्याच्यामुळे त्यांना सगळं माहिती आहे. आता ती तो जो निधी आहे, आमदारांना निधी देण्यापर म्हणजे सरकारच्या तिजोरीतला निधी द्यायचा तो वेगळा, कार्यकर्त्यांना सांभाळायचा आहे. म्हणजे सहकारी कारखान्यांचे जे खाजगी उद्योग जे स्वतःच्या मार्फत सुरू केले राज्य सहकारी बँकेमार्फत, आता रोहित पवारांचा एक कारखाना पकडला गेला आपला, त्याच्यावर एक टिपरू फोडून मोकळे मोकळे झाले, कारण अजित पवार आता ते शरद पवारांच्या बरोबर आहेत. ते जर अजित इकडे या गटामध्ये असते तर तसं काही ते उघड केलं झालंच नसतं. असे अनेक प्रकार आहेत. म्हणजे पाटबंधारे, सिंचन खातं असेल, सगळे वेगवेगळ्या खात्याचा निधी असेल, अगदी एकनाथ शिंदे यांच्याकडचा जो नगर विकास खाता आहे वगैरे सगळ्या म्हणजे सामाजिक न्याय असेल, सगळ्या खात्याचा संबंध हा शेवटी अर्थ खात्याशी येतो. आणि तिथले जे फाईल जे असतं, म्हणजे ज्या वेळेला अजितदादा पवार यांना अर्थमंत्री केलं, मग त्यांनी परस्पर देवेंद्र फडणवीस यांना देखील हिंग लावून विचारलं नाही, एकनाथ शिंदे यांना नाही विचारलं नाही. आणि त्यांनी बैठकांचा ज्या वेळेला धडाका लावला होता, फायली इकडून तिकडून मंजूर केल्या जात होत्या, त्यावेळेला देवेंद्र फडणवीस यांना पुढे येऊन मीडियासमोर येऊन सांगावं लागलं की अजितदादा पवार हे जरी अर्थमंत्री आम्ही केलेले असले तरी त्यांना अधिकार नाही की प्रत्येक फाईलवर सही करायचा. ती फाईल आधी आमच्या आमच्याकडून जाईल आणि मग त्यांना ती मंजूर करता येईल, मग त्याच्यावर कारवाई होईल, प्रशासनाला पुढचं काम करणं सोपं होईल, अशा पद्धतीने आम्ही ती काळजी घेतो, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं होतं. आता देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांची काय मैत्री हे काही पुन्हा सांगायची गरज नाही. ज्या वेळेला आपल्या तोंडातला घास हिसकावून घेऊन उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी सरकार बनवलं, त्यावेळेला पा ते बनवण्याचा प्रयत्न चालू असताना आपण अजितदादा पवार यांना सोबत घेऊन काही करता आलं तर बघू म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी पहाटेचा जो शपथविधी केला तो फसला. त्याच्यानंतर अजितदादा पवारांना देवेंद्र फडणवीस काय, उद्धव ठाकरे काय, शरद पवार काय, सगळेजण सारखे, कारण त्यांना अर्थमंत्रीपद मिळालं म्हणजे बास. मग त्यामुळे त्यांचा जो अधिकार आहे तो अधिकार, मग जसं रोहित पवार म्हणतात, बाकीचे म्हणतात की दादांना सत्तेशिवाय जमतच नाही, आणि ते खरंच आहे. मग त्यांनी अनेक म्हणजे ज्यावेळेला ते महाविकास आघाडीमध्ये होते त्याच्यानंतर काही काळ ते ज्यावेळेला विरोधी पक्ष नेते असताना त्यांना बरेचदा असं बोलावं लागलं एकनाथ शिंदेचं सरकार, अरे काय तुम्ही ती फुटकी गाडी नेताय, एस टी कशी ती डब डबडी गाडी नेताय, त्याच्यावर लिहिताय शासन आपल्या दारी. आणि काही महिन्यानंतर ज्यावेळेला अजितदादा पवार स्वतः अर्थमंत्री झाले, मग त्यावेळेला शासन आपल्या दारी वगैरे करत ते स्वतःच कोट्यावधीचा निधी आम्ही कसा वाटतोय, लोकांना कसा फायदा करून देतोय हे सगळीकडे सांगायला लागले. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे मी का गेलो, फक्त लोकसभा निवडणूक नाही तर ते विकास पुरुष आहे. जगामध्ये त्यांची प्रतिमा कशी विकास पुरुष म्हणे, म्हणजे त्यांची जी विकासाची धोरण आहे, सर्वसामान्यांचा विकास झाला पाहिजे, म्हणून मी भारतीय जनता पार्टीमध्ये महायुतीबरोबर गेलो, असं अजितदादा पवार सांगत आहे. म्हणजे हे ज्या वेळेला लोकसभा निवडणुकीचा प्रचार कोणत्या दिशेने आपल्याला न्यावा लागणार आहे, आपण मीडियाला बाईट देताना कोणत्या पद्धतीने देणार आहे, आपण मुलाखत देताना काय सांगणार आहे, याची सगळी किती जरी विभागणी केली, त्यावेळेला जिथं जिथं अडचण होईल, विचारसरणीची अडचण झाली, अडचण आली की ते म्हणत नाही आम्ही फुले शाहू आंबेडकर विचारसरणीचे आहोत, यशवंतराव चव्हाण हे आमचे आदर्श आहेत, त्यामुळे आम्ही ते सोडणार नाही, मुस्लिम आरक्षण देणं हे आमचं धोरण आहे, त्यामुळे आम्ही ते जाहीर करून टाकू, असं ते म्हणणं इतपत तुमचं राजकीय वैचारिक स्वातंत्र्य असणं ते कुणीही समजू शकतो. परंतु तुम्ही हे करताय जे कशाच्या बळावर करताय? मग आता हे हे तुम्ही जो अभद्र युती जर ठाकरे शरद पवार यांची असेल, काँग्रेसची असेल तर ती तुमची का नाही, याच्या मा याच्याबद्दल मात्र त्यांच्याकडे काही उत्तर नाही. आणि मग ते उत्तर देत असताना काय विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस वगैरे असं ते बोलत, ते त्यांच्या तोंडून ते एकतर ते शोभतच नाही. नरेंद्र मोदी यांची ती आरती ज्या पद्धतीने करतात ते शोभतच नाही. नरेंद्र मोदी यांनी आपल्या राजकीय लाभासाठी आपली एकही जागा कमी व्हायला नको, मग आपल्याला ज्यांचं ज्यांचं सहकार्य मिळणार आहे मग ते कोण आहेत याचा विचार करायचा नाही. मग आपल्याला राजकारणामध्ये सगळं क्षम्य आहे, त्याच्यामुळे आपल्याला ती कृष्णनीती म्हणा, कूटनीती म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा, आणि आपल्याला तिसऱ्यांदा सरकार बनवायचं आहे. मग उत्तर प्रदेशनंतर महाराष्ट्रामध्ये आपल्याला मोठा अडथळा निर्माण होऊ शकतो, म्हणून आपण अजितदादा पवार यांच्याशी जमून घ्यायला, त्यांचं त्यांचं शुद्धीकरण करायला आपली काही हरकत नाही असं म्हणून ते घेतलेलं आहे. आता परिस्थिती काय झालेली आहे, आता ओपिनियन पोलनी काय सांगितलेलं आहे, आता बघा पुढच्या दे म्हणजे जोपर्यंत आता पुढचे जे चार टप्पे आहेत, उद्या तर मतदान पहिल्या टप्प्यातलं होणार आहे, पुढचे जे चार टप्पे आहेत तोपर्यंत काही ओपिनियन पोल वगैरे असं काही होणार नाही. त्याच्यामुळं आता हे जो काल परवा जो ओपिनियन पोल आलेला आहे याच्यावर भाष्य करायला कोणी अडवणार नाही. आणि मग ते एक तर तुमचा अंतर्गत सर्वे असेल किंवा तुमचा हे ओपिनियन पोल असेल, सगळीकडून जर अजितदादा पवार यांची हार दिसते तर मग आपण नेमकं कमवलं काय आणि आपण मिशन फोर्टी फाईव्हमध्ये कितपत पुढे जाऊ शकतो. म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये एक एक जागा महत्त्वाची आहे. असं असताना अजितदादा पवार यांचं नुकसान म्हणजे आपलं नुकसान, या चिंतेमुळं भाजप श्रेष्ठी एकदम गांगरून गेलेले आहेत एवढं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.